Geo Marathi, ते धडक ते धडक.
आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 10,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत ॲम्ब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. करगणी लैंगिक अत्याचार प्रकरणाचा तिढा आता प्रचंड वाढल्याचे समोर आलंय. या प्रकरणातील ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर आटपाडी तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. व्हायरल क्लिपमधून धनाजी माने नामक व्यक्तीला महेश भाऊ आणि संभा हे दोघे पैसे मागत असल्याची माहिती पीडितेच्या नातेवाईकांनी उजेडात आणली आहे. या खळबळजनक प्रकारानंतर संतप्त नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाला थेट आव्हान दिलंय. या क्लिपमधील महेश भाऊ, धनाजी आणि संभा या तिघांना तातडीने अटक करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. अन्यथा उद्या करगणी गाव बंद ठेवून आटपाडी पोलिसांसमोर ठिय्या आंदोलन करणार, असा इशारा पीडित मुलीच्या नातेवाईकांनी डीवायएसपींना दिलाय.
गेल्या 2 दिवसापूर्वी एक समाज माध्यमावर क्लिप व्हायरल झाली आणि त्याबद्दल विट्याचे DYSP यांनी काल खुलासा केला. या प्रकरणाबद्दल काय सांगाल?
रात्री आम्ही DYSPंची क्लिप रात्री 11 वाजता बघितली आणि आज सकाळी पूर्ण पेपरमध्येही महेश भाऊ आणि संभा ह्या दोन माणसांनी कुठल्या धनाजी माने म्हणून बनपुरीचे त्यांना पैशाची मागणी केलेली आहे. ही कोण महेश भाऊ आणि कोण संभा आहे ह्यांची चौकशी तात्काळ DYSPनी जशी पत्रकार परिषद घेतली तसं त्यांना आज ताबडतोब संध्याकाळपर्यंत उचलून आणि जो धनाजी माने आहे, जो पैसे द्यायला तयार झालेला आहे गडी त्यांना त्यालाही उचलून पहिलं सुरुवातीला धनाजी मानेला उचलावं. त्याशिवाय ही महेश भाऊ कोण आहे आणि ही संभा कोण आहे ही कुणालाही कळणार नाही. फक्त महेश भाऊ आणि संभा म्हणून चालणार नाही. ह्याच्या मागं अजून किती आरोपी आहे ती, अजून किती जणांनी अशी पैसे मागणी केली आहे, भले आमच्या घरातील असू द्या किंवा आमच्या कुठल्या गावातील एखादी कोण व्यक्ती असू द्या, त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा आणि कठोरात कठोर कारवाई व्हावी एवढीच आमची मागणी आहे.
कालपर्यंत राजकीय पटलावर वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत होते, आज अचानक क्लिप बाहेर पडणं या पाठीमाग काय वाटतं तुम्हाला?
आता हे प्रकरण जवळजवळ 20 दिवस झालं, ह्याला पूर्ण राजकीय रंग देण्याचा प्रयत्न चालू आहे. ती आता कुठंतरी आम्हाला वाटत होतं न्याय मिळेल, न्याय मिळेल, पण ही रात्रीची ह्या महेश भाऊ ह्या संभाजी हे नावं पुढं पुढं येऊन, ह्या धनाजी मानेचं नाव पुढे येऊन, धनाजी मानेला त्यांनी आतापर्यंत पुढं न्यायला पाहिजे होतं, त्याच्या मोबाईलची चौकशी करायला पाहिजे होती धनाजी मानेची. धनाजी माने त्यांनी आतापर्यंत का नेला नाही? ह्या महेश भाऊला न्यावा, ह्या संभाला न्यावा. आणि ही राजकारण हे कुठल्याही नेत्याने हे राजकारण आणू नये. आम्ही फक्त राजकारणालाच भेटतोय आणि राजकारण आमच्याबद्दल व्हायला लागलं आहे. आम्हाला गोरगरिबाला न्याय मिळेल असं वाटत नाही. तुम्ही मीडियानी ही प्रकरण उचलून धरल्यामुळं आम्हाला कुठेतरी वाटत होतं न्याय मिळेल. तुम्ही मीडिया आमच्या मागे जर नसता तर आम्हाला न्याय मिळेल असं यात वाटलंच नसतं.
आता त्यांचा म्हणजे महेश भाऊंचा संबंध भारतीय जनता पक्षाचे आहे असं कालपर्यंत सगळ्या लोकांच्या तोंडून येते, काय सांगाल?
ही महेश भाऊ, ही कोण महेश भाऊ आहे असं महेश भाऊ आटपाडी तालुक्यात बरेच जायचं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या करगणी गावामध्ये असं महेश भाऊ म्हणून एकही कार्यकर्ता नाही. आम्ही गोपीचंद पडळकर, आमदार पडळकर साहेब यांचे कट्टर कार्यकर्ता आहे आणि आमचा कार्यकर्ता असलं कुठल्याही जाणार नाही. कुठलाही माणूस जाऊन फोटो काढू शकतोय, काही काढू शकतोय, पण हे धनाजी मानेला उचलल्याशिवाय हे संभा माने कोणाही कळणार नाही. आणि धनाजी मानेच्या मागं त्याचंही फोनचं पूर्ण रेकॉर्डिंग ते चेक व्हावं. त्यालाही कुणी कुणाची नावं घ्यायला लावली का मुद्दाम राजकारण करण्यासाठी, उगाच हे प्रकरण विलंब करण्यासाठी. धनाजी मानेला पहिल्यांदा उचलावं. आज संध्याकाळ जसं DYSPने रात्री तातडीनं पत्रकार परिषद 11 वाजता घेतली, तसं आज संध्याकाळपर्यंत त्यांनी ह्या तिन्ही ह्या लोकांना उचलून त्यांना अटक करावी आणि त्यांची चौकशी करावी. त्यांना आज संध्याकाळपर्यंत नाही अटक झाली तर उद्या सकाळी 10:30 वाजता आम्ही पूर्ण करगणी गाव बंद ठेवून आटपाडी पोलीस स्टेशन यांच्यासमोर ठिय्या आंदोलन करणार आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.